पण आपल्या किचनमध्ये मूगडाळीपासून शेप मूगडाळ आणि शेपूपासून असं धिरडं बनवणार आहोत, पौष्टिक असं धिरडं बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी काय केलं तर ही चार तास अशी भिजवून मूगडाळ घेतली आहे, ती आता मी वाटणार आहे. मिक्सरला घालून ती चांगली वाटून घेणार आहे. थोडं त्याच्यात पाणी घालणारच आहे, कारण धिरडं घालायचं आहे त्याच्यामुळे आपल्याला पाणी चालणार आहे, त्याच्यामुळे पाणीही मी थोडं घातलं आहे त्याच्यात. त्यामध्ये दोन ओल्या मिरच्या टाकणार आहे, थोडं लाल तिखट टाकणार आहे म्हणजे तर रंगही छान येतो. दोन ओल्या मिरच्या टाकल्या आहेत. नंतर या थोडंसं इंचभर आलं, हे बघा चार तुकडे आल्याचे, आणि या मोठ्या पाकळ्या आहेत म्हणून चार पाच लसूण पाकळ्या कापून टाकल्या आहेत. तर हे पहिल्यांदा मी वाटून घेणार आहे, नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर या मूगडाळीमध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहे आणि ते पण घालून पुन्हा एकदा घुसळून घेणार आहे, म्हणजे सगळं आपलं एकजीव होईल. करतानाच मी त्याच्यात थोडं लाल तिखट, कारण मिरची थोडी घातली आहे त्याच्यामुळे लाल तिखट आणि हळद, चिमूटभर हिंग, अगदी एक चिमूट हिंग असं हे सगळं टाकून घेतलं आहे, म्हणजे त्याला कलरही चांगला येईल, सगळं मिक्स होईल आणि कलर चांगला येईल. त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. एकदम हेल्दी असं धिरडं होणार आहे. आता मी हे मिक्सरला लावून घेते. हे आता आपलं छान मिश्रण तयार झालं आहे. तर त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घालणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा शेपू, एकदम असं पौष्टिक असं हे धिरडं आपण करणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये कांदा सुद्धा घातला तरी चांगला लागेल, पण आत्ता मी कांदा घालत नाहीये, एवढंच घालणार आहे. त्याची मी छोटी छोटी अशी धिरडी करणार आहे, एकदम मस्त. चव घेऊन बघायची मीठ तिखट व्यवस्थित लागलंय का नाही ते. हम्म, छान झालंय. ते मी भिजवून ठेवलंय. एक पाच मिनिटांनी आपण तवा गरम होत ठेवूया आणि धिरडं घालूया. तव्याला तेल लावलंय, पण धिरडं घालून घेणार आहोत. हे धिरडं मी फार मोठं घालणार नाही, बेताचंच घालणार आहे. सुंदरपैकी धिरडं, खमंग धिरडं, आणि जास्त पातळही घालणार नाहीये, जाड असं. त्यांना सारखं केलं की ते व्यवस्थित होतं.
धिरडं आता सुंदर असं तयार झालंय. आपण तेल लावून घेणार आहे, म्हणजे मग परत तेल लावायचा काय प्रश्न येत नाही. असं ब्रशानं तेल लावलं की कमी पण तेल लावलं जातं. असं आपलं धिरडं आता आपण परतून घेऊया. हा हा किती सुंदर कलर आलाय बघा, आणि एकदम पौष्टिक सुंदर कलर आलाय तो. चांगलं खरपूस करून काढते, व्यवस्थित शिजलं पाहिजे. मुगामुळे ते एकदम असं पौष्टिक होणार आहे. आणि काढून घेऊया. बघायचं दोन्ही बाजून व्यवस्थित झालंय का आणि मग काढायचं. तर अजून होऊन दे, कच्चं नको. अशा कडा घ्यायच्या, कडा दाबायचा प्रश्न नाही याचा, पण तरीसुद्धा व्यवस्थित असं करून घ्यायचं. झटपट होणारा नाश्त्यासाठी असा प्रकार आहे हा. मूगडाळीचं पीठ घरात असलं, ज्वारीचं पीठ घरात असलं, आत्ता मी आपली मूगडाळ भिजवून घातली, पण मूगडाळ भिजवायची सुद्धा जरूर नाही आहे. मूगडाळीचं पीठ जर घरात असलं तर हे झटपट होणारं असं पौष्टिक धिरडं आहे. त्याच्यात तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, गव्हाचं घातलं तरीही चालेल, मिक्स पीठं सगळी घातली तरीसुद्धा चालतील. पूर्वीची अशी पद्धत होती, आता आपलं डावानच हे करतात. पूर्वी असं हातानं सारखं करायचं पीठ, सगळीकडे सारखं होतं धिरडं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा, आता पुन्हा एकदा वरून तेलाचा ब्रश फिरवायचा. तेल कमी लागतं याने, चमच्यानं वगैरे लावलं की तेल भरपूर लागतं, हे असं तेलही कमी लागतं. मुळात धिरडी हा प्रकार असा असतो की त्यामुळे तेल कमी जातं आपल्या पोटात आणि भाजी आमटी सगळं एका वेळी पोटात जातं. सुंदर कलर आलाय बघा, वासही छान सुटलाय, कलरही सुंदर आलाय. दुसरं पण तव्यावरून काढून घेऊया. असं हे आपलं मुगडाळ शेपूचं धिरडं पौष्टिक धिरडं खाण्यासाठी तयार आहे. तर यामध्ये मी काय काय घातलं आहे, डाळ किती तास भिजवून ठेवली होती हे मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. डाळ समजा भिजत घातलेली नसली, पीठ असलं तरीही चालणार आहे. ज्वारीचं पीठ आपल्या घरात असतं, तांदळाचं पीठ आपल्या घरात असतं, त्याच्यामुळे हा हेल्दी नाश्ता आपण अगदी झटपट करू शकतो. मुलांना भूक लागली की अगदी पाच दहा मिनटात, समजा शेपू आपल्याकडे नसला तर आपण पाला घालू शकतो, मेथी घालू शकतो, काहीही घालू शकतो आणि असा उत्तम प्रकारचा नाश्ता, पौष्टिक नाश्ता आपण करू शकतो. तर ह्या व्हिडिओ माझा तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जवळ बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.